काय दिवस तिथं राहतो, त्याला असं वाटतं की नाही रे, मला काय आवडणार नाही, माझ्याही तिथे एकुलती एक हो. मी माझ्या मुलीसाठी मी माझ्या आईला सोडू, तिने मला कसं पाळलं असेल. तो काय करतो, ते प्रश्न सोडून टाकतो, आपल्या आईच्या घरी जाऊन राहतो. मग काय, मृत्यू झाल्यानंतर बायको जोर जोर रडायला लागली, माझा नवरा असा मिळाला तसा मिळाला, आज माझ्या पोराला कोण बघणार, माझ्या मुलीला कोण बघणार. अहो अशी नाटकं करून शमशानात रडत होती. आम्ही बघितलं ही बाई नाटकी आहे. एवढा दिवस नवरा इथं होता तेव्हा त्याशी बोलत नव्हती आणि त्याच्याशी भांडत होती. हा, आणि आज असं करायला लागली. आम्ही काय बोललोच नाही. एक भाड्याने राहते, तिला बघणार कोण हो? कोण नाही बघत. भाऊ म्हणतात हिने आपला संसार नाही सांभाळला, मी हिला काय सांभाळणार. ते म्हणते, पोरं भाऊ म्हणतात, ए बहिणी तू तुझ्या नवऱ्याचं घर सांभाळू नाही शकले, आमचं घर घर कशाला तोडायला लागली, तू जा ना बाबा कुठे तर. मग तिला बी तिला लांब करून टाकतात. आज ती आपलं जीवन तसं तसं जीवन जगून आपलं जगू शकतो माणूस. माणसाला काय पाहिजे हो, बस चांगलं जीवन. आणि चांगलं जीवन आपल्या फॅमिलीमध्येच आहे, नात्यामध्ये आहे, मित्रामध्ये बी आहे. तुम्ही शोधत नाही ना चांगल्या भविष्यासाठी आपलं घर तोडून बसतात. असं जीवन तुम्हाला जगणं आवडतं का हो? आज तुम्हाला काय भेटलं? सुनबाईची गरज असते आणि सुनासाठी प्रत्येक माणूस शोध करत राहतो आणि बघता बघता त्याला चांगलं स्थळ भेटतं. चांगलं स्थळ भेटल्यानंतर काय हो, ती बी तिथं एकुलती एक आणि हे बी इथं एकुलती एक. लग्न जुळलं, शानदार लग्न झालं, मस्तपैकी आनंद एक. वर्षभर माणसं आपल्या जीवनात सुखी राहतात हो. नंतर तिला एक चांगलं मुलबाळ होतं. मुलबाळ झाल्यानंतर त्या पोरीला असं वाटतं की मला कोण बोलणार, मी माझ्या गोष्टी आवडीने आपल्या पोतीला सांगणार. हा, मग पोरी पतीला जाऊन सांगते की बाबा रे, आपल्याला आता चांगली मुलगी झालेली आहे, तिच्या शाळेचं तिच्या घराचं चांगला आपण भविष्याचा विचार केला पाहिजे ना. आपण आपल्या पोरीसाठी चांगलं घर घेऊया आणि चांगली शाळा बघूया. कुठं बघायचं? तर म्हणले माझ्या आईच्या घरी बाजूला एक चांगली शाळा आहे आणि तिथं चांगलं घर आहे, आपण तिकडे बघूया. पोरगा म्हणतो अरे बाबा आता बस झालं, मला तिथं काय जमणार नाही. पोरगी कसं तसं करून ती आपल्या नवऱ्याला म्हणते मी तिकडेच राहणार आहे. मग काय कर बाबा, तुला काय करायचं कर, तुला तुला काय करायचं कर. पोरगा कंटाळून जातो आणि तो म्हणतो ठीक आहे. काय दिवस तिथं राहतो, त्याला असं वाटतं की नाही रे, मला काय आवडणार नाही, माझ्याही तिथे एकुलती एक हो. मी माझ्या मुलीसाठी मी माझ्या आईला सोडू, तिने मला कसं पाळलं असेल. तो काय करतो, ते प्रश्न सोडून टाकतो, आपल्या आईच्या घरी जाऊन राहतो.
राहिल्यानंतर काय हो, तो आईला जबाब देऊ शकत नाही आणि बायकोला जबाब देऊ शकत नाही. त्याला त्या दोघांमध्ये एक नशाची सवय लागली. कधी कधी दारू प्यायची, कधी कधी तंबाखू, कधी पान करा, की अशा पटल्या कुठल्याही प्रकारचा त्याला एक नशा झाली. बघता बघता त्याला कोणतरी बोलणारा नाही ना, त्यामुळे ती सवय झाली ना. आणि कोणतरी बोलणारा असताना तर त्याला ही सवय लागली नसती. आणि त्या नशामुळं त्याला एक आजार पण येतो आणि त्याची मृत्यू होते. मग काय, मृत्यू झाल्यानंतर बायको जोर जोर रडायला लागली, माझा नवरा असा मेला तसा मेला, आज माझ्या पोराला कोण बघणार, माझ्या मुलीला कोण बघणार. अहो अशी नाटकं करून शमशानात रडत होती. आम्ही बघितलं ही बाई नाटकी आहे. एवढा दिवस नवरा इथं होता तेव्हा त्याशी बोलत नव्हती आणि त्याच्याशी भांडत होती. हा, आणि आज असं करायला लागली, आम्ही काय बोललोच नाही. मग काय, आता दोघांना काय फायदा? आई इकडं, बायको तिकडं, आईचे रडून रडून डोळ्याचं पाणी सुटलं. असं झालं हो. माणसाचं जीवन आहे, काही होऊ शकतो. आता काय घडलं हो, आम्ही तिला समजवलो की बाबा अगं तुझी मुलगी आज ना काल मोठी झाली तर तिचं लग्न झालं तर ती बी जाईल, मग तुला काय कोण बघणार. आज तेच घडल्या, पोरीचं लग्न झालं, ती आपली सासरी गेली, हा एकटीच. असं माणसाचं जीवन असतं हो. चांगलं बघण्यासाठी हे अभि जीवन बर्बाद करून बसली आणि हेही जीवन बर्बाद करून बसले. असे डोक्याचे माणसं आहे ना. आता त्या पोरीचे लग्न झालं, ती गेली आपली सासरी आणि हे आपल्या आईच्या घरी एक टुलती एक भाड्याने राहते. तिला बघणार कोण हो? कोण नाही बघत. भाऊ म्हणतात हिने आपला संसार नाही सांभाळला, मी हिला काय सांभाळणार. ते म्हणते पोरं भाऊ म्हणतात, ए बहिणी तू तुझ्या नवऱ्याचं घर सांभाळू नाही शकले, आमचं घर घर कशाला तोडायला लागली, तू जा ना बाबा कुठे तर. मग तिला बी तिला लांब करून टाकतात. आज ती आपलं जीवन तसं तसं जीवन जगते. जो करेगा वो भोगेगा. जीवनात काय गोष्टी असतात साहेब, समजून घेतल्या तर भरपूर चालणार आणि अशा नाही केल्या तर तुमचं जीवन बर्बाद होऊ शकतं. हे माणसाचं जीवन आहे. आज जे आमचं जीवन बघा कसं सुखी आहे. आम्ही आमच्या बायकोला असो, मुलाला असो, भावाला असो, बहिणीला असो, प्रत्येक माणसाला सपोर्ट करतो. नुसतं काय हो, तोंडाचा गोडवा पाहिजे, बाकी जीवन आपलं जगू शकतो माणूस. माणसाला काय पाहिजे हो, बस चांगलं जीवन. आणि चांगलं जीवन आपल्या फॅमिलीमध्येच आहे, नात्यामध्ये आहे, मित्रामध्ये बी आहे. तुम्ही शोधत नाही ना, चांगल्या भविष्यासाठी आपलं घर तोडून बसतात. असं जीवन तुम्हाला जगणं आवडतं का हो? आज तुम्हाला काय भेटलं? अखेरला तुम्ही एकटेच झाले ना. भोगा आपलं जीवन, ना घराचं ना घाटाचं.
तुम्हाला सांगू का मित्रांनो, त्या पोराच्या मनात एकदा हे होतं की मी आईला सोडून कसं राहू शकतो, बायकोला सोडून कसं राहू शकतो. त्या दोघांमध्ये त्याला ती नशाची आदत झाली, त्यामुळं तो गेला. त्या गोष्टी मुलगा कधी सांगत नसतो, पण त्यांच्या जीवनात अशा घटना घडतात हे लक्षात घ्या. आपल्या आई असो की बायको असो, हे समजून घेणं गरजेचं आहे. बस माझ्या गोष्टी हेच आहेत. माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे ना, ते लाईक आणि शेअर करा, कारण आपल्या गोष्टी जे असतात ना ते घरगुती असतात आणि कोणाला कळत नसतात.